Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला असं पाहायला मिळालं, नंदिनी आणि जेव्हा या दोघांनी आनंद निवासमध्ये गणपती बाप्पा विराजमान केलेले असतात. उत्साहात थाटामाटात गणपती बाप्पांचं आगमन तिथे झालेलं असतं. तेव्हा आता आपल्याला मध्येच पाहायला मिळतंय की त्यांनी डिवोर्स फाईल केलेली जे वकील असतात ते सुद्धा आनंद निवासमध्ये गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलेले असतात. तसेच काही परिस्थिती इकडे सुद्धा असते. पार्थ आणि काव्या यांनी देशमुखांच्या घरी गणपती बाप्पा आणलेले असतात. तेव्हा पार्थ आता काव्याला म्हणतो, आपला एक फोटो काढूयात का? काव्या म्हणते, हो काढा ना फोटो. पण पार्थ म्हणतो, कसं काढणार आपण फोटो? तेव्हा आता आपल्याला असं पाहायला मिळते की इकडे सुद्धा त्यांनी डिवोर्स फाईल केलेली जे वकील असतात, ज्या मॅडम असतात त्या इथे आलेल्या असतात. तेव्हा आता त्यांना पाहून पार्थ आणि काव्या यांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्यांना समजतं की आपण डिवोर्स फाईल केलेला आहे. आतापर्यंत डिवोर्स प्रकरण विसरलेलं होतं, परंतु ते पुन्हा समोर.